जालन्यात तेरा हजार नळे अनधिकृत, पाच हजार अनधिकृत नळधारकांची प्रकरणं लोक अदालतीत. जालना महानगरपालिका हद्दीतील नळधारकांच्या सर्वेक्षणात तेरा हजार अनधिकृत नळांचं कनेक्शन आढळून आलंय. त्यापैकी पाच हजार अनधिकृत नळधारक नागरिकांना नोटिसा बजावून प्रकरणं तेरा सप्टेंबर रोजी होणाऱ्या लोक अदालतीत ठेवून ही प्रकरणं तडजोड करून सोडवली जाणार असल्याची माहिती महानगरपालिकेच्या उपायुक्त नंदा गायकवाड यांनी दिली आहे. जालना शहर महानगरपालिकेच्या वतीनं जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अनधिकृत नळ कनेक्शन शोध मोहिमेचं काम एका खाजगी कंपनीमार्फत सुरू आहे. आजपर्यंत या कंपनीमार्फत बत्तीस हजार नळांचं सर्वेक्षण झालं असून सत्तावीस हजार फॉर्मची पडताळणी झालेली आहे. त्यामध्ये तेरा हजार नळ कनेक्शन अनधिकृत आढळून आलेत. त्यांना मनपाच्या वतीनं नोटिसा देण्यात आल्या आहेत. अनधिकृत नळधारकांना नोटीस देऊन कमीत कमी सात दिवस झालेत व त्यांनी नोटीस मिळाल्यानंतर मनपामध्ये येऊन दहा हजार रुपये दंड भरणा केला असेल किंवा नसेल, नळ कनेक्शन नियमित असल्याचा पुरावा दिला नसेल, अशा पाच हजार नागरिकांचे अनधिकृत नळधारकांचे प्रकरण दिनांक तेरा नऊ दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या लोक अदालतीमध्ये तडजोडीसाठी ठेवलं आहे. पाच हजार अनधिकृत नळधारकांना न्यायालयाच्या वतीनं नोटिसा वाटप करण्याचं काम चालू आहे. बारा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व नोटिसा वाटप करून तेरा नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व नागरिकांनी, अनधिकृत नळधारकांनी लोक अदालतमध्ये हजर राहावे. लोक अदालतमध्ये अनधिकृत नळधारक आल्यानंतर त्यांना त्यांच्या सुनावणी कक्षापर्यंत पोहोचवण्यासाठी मनपाच्या वतीनं चाळीस अधिकारी कर्मचारी यांची नेमणूक केली गेली आहे. लोक अदालतमध्ये होणाऱ्या तडजोड व्यवस्थापनासाठी मनपा कार्यालयात बैठक घेण्यात आली असून नोटिसा मिळालेल्या अनधिकृत नळधारकांनी दिनांक तेरा सप्टेंबर रोजी होणाऱ्या लोक अदालतीमध्ये हजर राहावं असं आवाहन महानगरपालिकेच्या उपायुक्त नंदा गायकवाड यांनी केलं आहे. आयोजित या अनधिकृत नळ कनेक्शन बैठकीसंदर्भात घेण्यात आलेल्या आढावा बैठकीप्रसंगी उपायुक्त नंदा गायकवाड, सहाय्यक आयुक्त केशव कानपुडे, कर अधीक्षक राजेश कुर्लिये, पाणीपुरवठा अभियंता राजेश बगळे, राजू मोरे, ज्ञानेश्वर ढगे, अमृत जयस्वाल, सावता तरासे आदींची प्रामुख्यानं उपस्थिती होती.